हो, आता आमच्या सर्व टाळकऱ्यांनी भजन केलं, पण एकदा सगळ्या वारीचं भजन मला ऐकायचं आहे. झाला का सावध? टाळकऱ्यांनी म्हणायचं नाही. विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
सगळ्या क्षेत्रात आमच्या माऊलीची पुढे बघा. आणि आता ते लय बोलून चालणार नाही बरं का, त्यांचा भाव लय मोठा आहे. आता 2200 रुपये चालू करायचे, गॅस फुकट, 2200 रुपये दळणाची काळजी नाही, नाही का? आणि सगळ्या क्षेत्रात बघा की जास्त कोण. आता मंडपात बघा, कीर्तनात बघा, सभेत बघा, सगळ्यात महिला जास्त. बघा आमच्या माऊल्या कशा म्हणते ती, ए म्हणा बरं का, नाहीतर ही म्हणतील का तुला कुठं माहित आहे अजून आमच्या इकडची कशी माणसं म्हणतात ती. म्हणणार का जरा? विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल. वा वा वा, फार मागणं काय आवाज आला नाही बघा मला, पण मला असं वाटतं मी काय म्हणतोय ती मागं ऐकू जात नसेल, आहे का नाही?
खूप दमलोय आज.
तुम्हाला एक दृष्टांत सांगतो 2 मिनिटं.
16 किलोमीटर चाललो.
तुमच्याकडं लग्न ठरल्यावर मेढा म्हणतात का काय जाती बुजायचं?
सकाळी नदीत
आता तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती, तुमच्याकडे काय म्हणतात
पोहायला गेलो होतो, गुडघ्याला लागला दगड, गुडघा दुखतोय.
बरं काय असेल ते,
16 किलोमीटर चाललोय, पाय दुखायला लागलेत.
बरं तुमच्याकडे काय? आमच्याकडे मेढा म्हणतात. दोघांच्या नावावर येतो ते पुजायचं आणि ते काय काय म्हणायचं, बरोबर.
झोपायचं होतं,
असा मेढा आमच्या गावात आमच्या दोघांच्या नावानं. का सांगतो माहिती का, मागचेच नाही ऐकलं आणि मागचे काय म्हणायचं, बरोबर.
कंटाळा आलाय.
मला होतं सकाळचं कीर्तन, जगाचं कशाला सांगा, आपलंच सांगायचं. मला म्हणले मंडळी होय मेढ्याला जायचं.
नमस्कार मंडळी, पंढरपूरमध्ये आहोत.
आता शिंदेची बहीण म्हटल्यावर जरा थोडं आम्ही नमलच किंवा होय म्हटल्याबरोबर आम्ही जागत झालो.
हाय पेशंट.
नाही म्हणलं मला कीर्तन जायचं, काल्याचं कीर्तन का बसा सारखी कीर्तन का, एकदा तरी नाव मेढा आला तर चला की म्हणलं. मग आम्ही दोघं गेलो मेढ्याला. महाराज मेढा वेढा पुजला आणि जरा घर लांब आहे आमचं असं. आलो पुजला आपल्या निघालो कीर्तनाला. मग तिथं 4 बायका गीतं म्हणत होत्या. किती? 2 पुढं आणि 2 माग. पण 2 बायका पुढं म्हणत होत्या, लय भारी म्हणत होत्या. मागच्या बी म्हणायचे पण ऐकूच यायचं नाही. आत्ताच्या गत काय म्हणायचं म्हणजे जरी विठ्ठल विठ्ठल ऐकू ना तर काय म्हणायचं देवाचं नाही का नाही. मग पहिल्या बायका म्हणायला लागले, मग काय म्हणायला लागले सांगू का? परत मला बोलूचे आणि मला सगळं येत नाही. मग पहिल्या बायका काय म्हणाय माहितीये का? नवऱ्याच्या गावाला, नवऱ्याच्या नवऱ्याच्या गावाला एवढंच
महाराज गाणं
एवढं तरी मागच्या बायकांनी म्हणायचं का नाही? ऐकू येते तेवढं. तिसनी काय ऐकूच ना, पण त्या ग बसल्या नाही. त्या काय म्हटल्या सांगू का?
दमलोय आज.
एवढं तरी म्हणा की विठ्ठल रखुमाई विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
किशोरी सुटल.
खूप पब्लिक आहे. हे बघा, हे सगळ्यांचा राहायला येते एवढे
अरे पंढरपुरात छान नियोजन तुम्ही केलं बरं का माऊली.
बाहेरचे अलाउड नाही.
पुढच्या वर्षीचा जन्म माझा पंढरीतच व्हावा आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून याच मंडपात माझं सोन्याच्या पाळण्यात नाव ठेवावं. विठ्ठला. नव्हत्या मधलीचा का वेळ गेला ना. आणि मग लोक तुकाराम महाराज म्हणले, महाराज तुम्ही पहिल्या चरणात मी सांगितलं नामसंकीर्तन साधन कोई सोपे आणि जळतील पापी जन्मांतरी. आणि शेवटच्या चरणात मी सांगताय म्हणजे तुका म्हणे सोपे
आहे सर्व
आहे सर्वाहुनी आणि शाना तो धनी घेतो येते.
शहाणा तो धनी ते
मग तुकाराम महाराज म्हणले, अरे पहिल्यांदा मी म्हणले पण दुसऱ्यात विशेष रूपाने सांगितले की या नामयज्ञाचा लाभ कोण घेतो तर शाना असं तो शाना तो धनी घेतो येते. ज्ञानेश्वर माऊली.
आहे सर्वाहुनी.
शहाणा तो
येतो येते शाना तो धनी येतो येते जगती कायास जावे वनात येतो घरा नारायण.
शहाणा तो धनी येतो येथे शहाणा तो धनी येतो येथे जगती कैलास जावे वनात सुख येतो
तुके तो खरा नारायण हा सुखे तो सुखे तो घरा नारायण नारायण सुखे आ सुखे तो घरा नारायण नारायण सुखे तो नारायण सुखे तो सदा नारायण नारायण. सुखे तो घरा आ आ सुख्याचा घराणा आ आ आ आ आ
येतो घरा.
तो धनी घेतो ते ज्ञान अमृताचा लाभ घेतो, त्यांना तुकाराम महाराजांनी शहाणा तो धनी घेतो येते, म्हणजे येते तोच लाभ घेतो. म्हणून तुकाराम महाराजांच्या त्यांना सांगितलं, तुका म्हणे तो ठाई सर्वा म्हणे शहाणा तो धनी घेतो येते. बघा, गेल्या वर्षी सुद्धा आपल्या सत्रात सभावती अध्यक्ष श्री नानासाहेब निकम, नानासाहेब राजाराम नाना निकम हे यावर्षी 5-10 मिनिटच नाना तुम्ही पोचला.
नमस्कार नमस्कार. आज पंढरपूरचे
बघा, एक तास नानांच्या मागे सुद्धा फार व्याप आहे आणि 5000 लोकांची अन्नदानाची व्यवस्था करणं इतकं सोपं आहे का बघा.
शिवाजी खूप छान वाटलं. 5000
दिवसभर नाना गाडीत आणि हिथं आले, हिथं सुद्धा आले तरी ऑफिसमध्ये माणसं नाही का. असू द्या, झालेली कीर्तन सेवा माननीय नानासाहेबांच्या चरणी, त्यांच्या माता भगिनीच्या चरणी, तसेच आमचे विनेकरी बाबा, आमचे गायक हरिभक्त परायण सचिन महाराज, गणेश महाराज बेलकर, आमचे खिलारी महाराज, आमचे जाधव महाराज, सगळे आणि सगळ्या त्या मुलांच्या बद्दल टाळ्या वाजवा. बघा कसं आहे, आहे का नाही? कुळी कन्यापुत्र होते ते सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. धन्यता मायबापांची काय असेल तसं आहे का नाही?
मित्रांनो, पंढरपूरला आलोय आणि आज 16 किलोमीटर चाललोय. रात्रभर जागलोय, खूप दमलेलो आहे, खूप म्हणजे खूप दमलोय.
सेवा सूर्य गुरुकुल जाधववाडी म्हणजे वैकुंठवासी सुभाष महाराज घाडगे यांच्या गुरुकुल म्हणजे मला कन्या, मी गेलो होतो 15 दिवसापूर्वी तुमच्या ह्याच्यावर सूचक होतं म्हणून आलो होतो, सांगितलं नाही नाना 20-25 विद्यार्थी त्याच्यावर घेत नाही, 25 विद्यार्थी. मी त्या दिदींना म्हणलं मी एकोदा मुलगा आणला तर घेशील का?
यो हाय, पंढरपूर लाईव्ह.
दीदी म्हणले जास्ती मुली घेऊन त्यांना शिक्षण होत नाही, आम्ही 20 मुलाच्या वर मुलं घेतच नाही, पण तरी बी 25 मुलं घेऊन उत्कृष्ट संस्था, मी स्वतः त्या संस्थेबद्दल दिदी आले असतील इथं मला वाटतंय कीर्तनला वगैरे दिसेना आता, पण फार उत्कृष्ट आहे.
तुम्ही कुठे? तुम्ही कुठे आहात?
त्यांच्याही चरणी नतमस्तक होऊन कीर्तनाला सेवेला पूर्ण विराम. तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुढे दैवत पुढे पेढे वा पुढे
अपराध महाराज
पंढरीनाथ भगवान सब संतन की जय.
5000 लोकांची जेवायची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
उठू नका, उठू नका, जागा एक 2 मिनिटं बसा. सूचना काय सांगते ऐका, अजिबात उठू नका. आणि सूचनाचं पालन आपल्याला करायचंय सगळ्यांनी, उठूच नका.
झाले स्वयंपाक? काय हो? ओ रेडी आहे?
रामकृष्ण हरी माऊली.
रेडी आहे स्वयंपाक?
आपल्याला विनंती आहे, कुठल्याही गडबड करू नका. नेहमीच्या प्रमाणे मला वाटतं जवळजवळ 90 ते 95% सगळे आपले नेहमीचे लोक आहेत, त्यामुळे काय जास्त सूचना करण्याची आवश्यकता पडणार असं मला वाटते. त्याचं कारण असं आहे की गेले 24 वर्षाचा लोणावळा आपला आहे आणि गेल्या 2-3 वर्षापासून आपण नवीन प्रथा सुरू केलेली आहे. या ठिकाणी आत्तापासून या क्षणापासून आपल्या न्यू सातारा समूहातील अन्नदान सेवा सुरू होते. ही पहिली पंगत आहे या वर्षीची. कृपया सगळ्या पुरुष बांधवांच्या चरणावर नतमस्तक होऊन समूहाच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की पहिली पंगत माता भगिनींची असेल. आपण कृपया थोडंसं विश्राम करावा. श्रवण सेवा केलेली आहे, आपण हरिपाठ केलेला आहे, थोडंसं आपण एकदा आपण थोडेसे धीराने घ्यायचं. महिलांची पहिली मोठी पंगत झाली की त्याच्यानंतर पुन्हा पुरुषांनी काय महिला राहिल्या असेल तर त्यांच्यावरती, पण महिला संपल्याशिवाय आपण नाही. नेहमी घरामध्ये आपण पहिल्यांदा माममाम करतो, ते बनवतात. मग आता आपण इथं थोडंसं त्यांना प्राधान्य देऊया. महाराजांनी सांगितलं थोड्या वेळापूर्वी मोठ्या भावाच्या, त्यामुळे आपल्याला थोडंसं शिस्तीने घ्यावं लागेल. तेव्हा विनंती आहे की सगळ्या माता भगिनींनी पहिल्या पंक्तीला बसायचं, एकही पुरुष बसणार नाही, माझी कळकळीची विनंती आहे. आणि आजचा जे प्रसाद वाटप आहे ते रंगदास स्वामी पायदिंडीवारी सोहळा आणि त्यांचे आदरणीय पोखरी गावचे सरपंच, आद्य नागरिक आणि त्यांचे तरुण तरुण आमचे दिंडी चालक सीतारामजी पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण आजचा प्रसाद वाटप होईल. सीतारामजी पवार ही आमचे उद्याचा संप्रदाय जी पताका हे नाही आपलं नाही.
सीतारामजी पवारांच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या करा. 300 माणसं पोखरी अहमदनगर या ठिकाणी होतो. त्या माणसाच्या पायाला भिंगरीच आहे हो. मी गेले होते, मी ते सातत्याने माझ्या संपर्कात असतात. तो माणूस झपाटून काम करतो, समाजसेवेचं काम करतो, प्रत्येक भाविकाची काळजी घेतो, प्रत्येक वारकऱ्याची काळजी घेतो. तेव्हा माझी विनंती आहे की त्यांची सेवा या ठिकाणी आहे. आजचं प्रसाद वाटप जे आहे ते पोखरी रंगनाथ स्वामी पायदिंडीवारी सोहळा यांच्या वतीने आहे. त्यांचे सगळे स्वयंसेवक अतिशय तत्पर आहेत, वर्षानुवर्षे सेवा देत आहेत. फक्त आपल्याला विनंती आहे की आपण योग्य प्रकारे लाईनीमध्ये पंगत घ्यायची, ज्याच्या पंक्तीमध्ये आपले जे स्वयंसेवक आहेत ते एकमेकाला क्रॉस झाले पाहिजे, दोन्हीच्या पत्राला लागून बसले पाहिजे, पायाची धूळ आपल्या पात्रात येऊ नये ही आमची अपेक्षा असते. किंवा वाढणारी जी मंडळी आमचे स्वयंसेवक त्यांचा कुणालाही कुठे त्रास होऊ नये. आपण सगळ्यांनी जरी पहिली पंगत झाली तर दुसऱ्या पंक्तीमध्ये बसू शकता. आपली रात्र आपलीच आहे. 12च्या पूर्वी सगळ्यांना प्रसाद मिळाल्यानंतर आपली एकादशी महाएकादशी सुरू होती, त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. आपल्या सगळ्यांना यथेच्छ प्रसाद मिळणार आहे. तेव्हा पुरुषांनी थांबायचं आहे जरा थोडं साईडला आणि पहिल्यांदा महिलांची पंगत बसेल. रामकृष्ण हरी.
वा, पारनेरचा स्पीकरवाला.